Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अवंती हाऊसिंग सोसायटीमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास 2:30च्या वेळेस सशस्त्र चोरट्यांनी केलेली जबरी चोरी शहरात खळबळ माजवणारी ठरली. शस्त्रधारी टोळीने घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत नागरिकांना वेठीस धरून लूट केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलाच्या गळ्याला चाकू लावला आणि घर मालक पुरुषाला मारहाण करत सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. त्यानंतर ते खालच्या मजल्यावरील दुसऱ्या घरात घुसले, तेथेही तशाच प्रकारे धमकी देऊन चोरी केली. महसूल विभागामार्फत करण्यात येणाऱ्या जमीन मोजणी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जमीन मोजणी आता अवघ्या 30 दिवसात होणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. परिणामी या निर्णयामुळे जमीन मोजण्याचे कोट्यावधी प्रकरणे मार्गी लागणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जमीन मोजणी प्रकरणाचा 30 दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून या संदर्भात अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यात पोट हिस्सा, हद्द कायम, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी प्रक्रिया आवश्यक असणार आहे. नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीला राजाश्रय देणाऱ्यांना कठोरपणे मोडून काढा असे निर्देश पोलीस आयुक्तांना देण्यात आलेत. मी त्यांना पूर्णतः मोकळीक दिली आहे. कोणी कोणत्याही पक्षाचा असो त्याला पाठीशी घालू नका, मग तो भाजपाचा असला तरीही त्याच्यावर कारवाई करा. कोणाचा भूतकाळ काय आहे याचा विचार न करता तो जर आता गुन्हेगारीत असेल तर त्याची गय करू नका, अशा स्पष्ट सूचना दिल्या असल्याची माहिती मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. भाजपाच्या बैठकीसाठी शुक्रवारी नाशकात आलेल्या मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नाशिकच्या वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस आयुक्तांकडून सुरू असलेल्या कारवाईबाबत विचारले असता मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, गुन्हेगारी रोखण्यासाठी मी पोलीस आयुक्तांना यापूर्वीच कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. त्यानुसार नाशिकमध्ये काही वर्षांपासून एका ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या गेल्या आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा काठावरील खर्डा खुर्द गावातील महिलांना माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागतंय. शासनाने खर्डी खुर्द गावात नेटवर्कची सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून महिलांची KYC पूर्ण होईल, अशी कळकळीची विनंती गावकरी करीत आहेत. गावात इंटरनेट नेटवर्कची सुविधा अत्यंत कमकुवत असल्याने या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना डोंगरावर चढाई करावी लागते. अनेक जणी तासन तास टेकडीवर बसून राहतात, तर काही जणी झाडाच्या फांदीला काठीने मोबाईल बांधून सिग्नल मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. शासनाची योजना सुलभ होण्याऐवजी नेटवर्कच्या अडचणीमुळे महिलांसाठी ही एक मोठी परीक्षा ठरत आहे. ही समस्या केवळ नंदुरबारमध्येच नाही तर देशभरातील अनेक ग्रामीण भागामध्ये डिजिटल इंडिया समोर आव्हान आहे. भारतीय संघाचा माजी कर्णधार रोहित शर्मा पुन्हा एकदा मैदानात परतण्यासाठी जोरदार तयारी करत आहे. येत्या 19 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील 3 सामन्याच्या वन डे मालिकेत तो तब्बल 7 महिन्यानंतर टीम इंडियासाठी खेळताना दिसत आहे. या मालिकेसाठी रोहित कसून सराव करत आहे. शुक्रवारी सरावासाठी रोहित शिवाजी पार्कमध्ये गेला होता. सोशल मीडियावर आता या सराव सत्राचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये भारताचा हा माजी कर्णधार एका छोट्या चाहत्यासाठी सुरक्षा रक्षकावर भडकताना दिसतोय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील तळसंदेशातील एका शिक्षण संस्थेमध्ये लहानग्या विद्यार्थ्यांना त्याच संस्थेतील मोठ्या विद्यार्थ्यांकडून अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण झाल्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी कोल्हापूर पोलिसांसह प्रशासनाकडून ही गंभीर दखल घेण्यात आली आहे. मात्र आता हा व्हिडिओ ताजा असतानाच आता पेठवडगाव परिसरातील अन्य एका व्हिडिओ संस्थेचा व्हायरल झालाय. खासगी वसतिगृहामध्ये टोळ्या करून मिशा फुटण्यापूर्वीच मर्दुमकी गाजवण्यास सुरुवात केली आहे, असा प्रश्न उपस्थित झालाय. कोल्हापूर बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टरमाइंड असून त्याच्यासह 5 जणांना अटक करण्यात आलाय. मिरजमधील महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई केली आहे. इनोव्हा कारसह 1.11 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मास्टरमाइंड पोलीस हवालदार इब्राम आदम इनामदार, सुप्रीत कन्हैया देसाई, राहुल राजाराम जाधव, नरेंद्र जगन्नाथ शिंदे, सिद्धेश जगदीश म्हात्रे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 13 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूर शहरातील अभिषेक नगरमधील अवंती हाऊसिंग सोसायटीमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास 2:30च्या वेळेस सशस्त्र चोरट्यांनी केलेली जबरी चोरी शहरात खळबळ माजवणारी ठरली. शस्त्रधारी टोळीने घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत नागरिकांना वेठीस धरून लूट केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलांच्या गळ्याला चाकू लावला आणि घर मालक पुरुषाला मारहाण करत सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. त्यानंतर ते खालच्या मजल्यावरील दुसऱ्या घरात घुसले, तेथेही तशाच प्रकारे धमकी देऊन चोरी केली. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षाची मोर्चेबांधणी सुरू आहे. सत्ताधारी एनडीएचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. सूत्रांच्या माहितीनुसार जदयू सर्वाधिक जागा लढणार आहे. जदयू नंतर भाजप जागा लढेल. नितीश कुमार यांचा पक्ष जदयू 102 जागा लढवेल. भाजप 101 जागांवर निवडणूक लढवेल. केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टी राम विकास पक्षाला 25 जागा मिळू शकतात. केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी यांच्या हिंदुस्थानी आवाम मोर्चाला 8 जागा मिळतील, तर उपेंद्र कुशवाहा यांच्या RLM पक्षाला 7 जागा मिळतील. बिहार विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 10 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महायुतीबाबत भुवया उंचवणारं वक्तव्य केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीतच लढवायच्या आहेत, मात्र काही जण आमच्याशी छळकपट करत आहेत. जे लोक आमचा छळकपट करत आहेत त्यांना रोखलं पाहिजे. ज्यांना वाटतं युती होऊ नये त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी केलंय. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांचा रोख नेमका कोणाकडे आहे असा सवाल उपस्थित होत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.